नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता माटुंग्याच्या यशवंत नाट्य मंदिरात आहे आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर प्रसिद्ध अभिनेत्री shrujaprabhudesai आहे. श्रुजा, तारांगणमध्ये तुझं खूप स्वागत आणि आज आपण खूप छान निमित्ताने भेटतोय.
नक्की.
पु ल देशपांडेंचं 'सुंदर मी होणार' हे जे गाजलेलं नाटक आहे ते आता नव्याने येतंय आणि ह्याचं ऑकेजन खूप महत्त्वाचं आहे. सुनीताबाईंचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि अशा गाजलेल्या नाटकात तू सहभागी आहेस.
हो.
तर तुझ्या मनात पहिली भावना काय होती ज्यावेळी तुला विचारणा झाली या नाटकाबद्दल?
पु ल देशपांड्यांचं नाटक आहे इथेच सगळं संपलं होतं की म्हणजे आनंदालाच सुरुवात होते तिथून की म्हणजे पु ल देशपांडे हे जे आपल्या सगळ्यांचं अगदी लाडकं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचं एवढं सगळं लिखाण आहे, त्या लिखाणाचा कुठेतरी आपणही आता भाग होणार आहोत आणि म्हणजे ते सादर करायला मिळणार आहे, भाग होणार आहोत म्हणजे ते सादर करायला मिळणार आहे आणि ते पण असं व्यावसायिक रंगभूमीवर.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे एक असं आणि ऐकलेलं आहे की ह्याच्या आधी कोणी कोणी ते सादर केलं होतं, कोणत्या टीमने सादर केलं होतं, मी बघितलेलं पण आहे.
हं. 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 हं.
डॉक्टर लागू, वंदनाताई, कविता लाड, गिरीश ओक ह्या सगळ्यांचं केलेलं नाटक मी बघितलेलं होतं.
बर. हं. ते कोणत्या साधारण वर्ष आठवतंय तुला?
त्या मला वाटतं की साधारण 94 साली वगैरे, 92 साली वगैरे आलं असेल आणि तेव्हा मी ते बघितलं होतं आणि असं स्वप्नातही वाटलं नव्हतं की आपण पण कधीतरी हे नाटक करू.
बर. हं. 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 हं.
आणि त्याहीपेक्षा आणखीन एक गंमतशीर गोष्ट म्हणजे
हं.
सुनीताताईंचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यांनी जेव्हा पहिल्यांदी नाटक आलं, पुलंनी लिहिलं आणि दिग्दर्शन केलं तेव्हा जेव्हा या नाटकाचं, त्यावेळेला सुनीताबाईंनी दिदी राजे साकारली होती.
हं. जन्मशताब्दी वर्ष. हं. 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 बर, ओके.
तर त्याच्यामुळे ती भूमिका साकारायला मिळतीये ह्याचा एक आनंद आहे, एक दडपण आहे, कारण तो काळ आपण कधी बघितलेला नसतो आणि ते सगळं म्हणजे कॅप्चर करणं स्वतःच्या बॉडी लँग्वेजमधनं, चेहऱ्यावर आणि ते सादर करणं हे थोडंसं कठीण पण असतं, पण हे पण आहे की शिकायला पण मिळतं, तर त्याच्यामुळे मजा येते एकदम.
मिळालं. वा वा वा. हं. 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 बर. बर. आणि ह्या नाटकाची टीम तगडी आहे, सगळे उत्तम उत्तम कलाकार आहेत, तुमच्या तालम्याही मस्तच झाल्या असतील.
हो, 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 हो. हो.
साधारण तालमीचा अनुभव तुझा कसा होता ते सांग.
खूप छान होता, कारण मी म्हटलं त्याच्याप्रमाणे मी राजेश देशपांडेबरोबर दुसऱ्यांदा नाटक करते.
हं.
ह्याच्या आधी मी हिमालयाची सावली केलं होतं आणि तेही पुनरुज्जीवित होतं, त्याच्यामुळे अशीच मजा आली होती.
हं. हं. हं.
कारण तो म्हणजे फार त्याची समज एवढी छान आहे ना की ते सगळे लेखक जे जुन्या काळातले आपण म्हणतो त्या सगळ्या लेखकांचा त्याचा अभ्यास, त्यांचा तो दर्जा आणि ती मॅच्युरिटी ही सगळी त्याने इतकी छान समजलेली असते की त्याच्याकडे असं नाटक म्हणजे पुनरुज्जीवित नाटक करताना एक वेगळीच मजा येते.
हं. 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 बर.
कारण असंही त्याच्यात आपल्याला मजा येते की आपण एक काहीतरी वेगळ्या काळातलं काम करणार आहोत आता म्हणून.
हं. हं. हं.
आणि राजेशबरोबर करताना मजा येते आणि आमची टीम इतकी छान आहे.
हं.
मुळात म्हणजे सगळे इतके छान टॅलेंटेड लोक आणि काय म्हणतो ना, त्या त्या व्यक्तिरेखेला साजेसं व्यक्तिमत्व असणं हे जेवढं गरजेचं असतं, तर ते तुम्हाला एकदा पटलं की तो माहोल तयार होतो. आणि बाप्पा जोशी म्हणजे विद्याधर जोशी इतका म्हणजे छान टॅलेंटेड माणसाबरोबर मला काम करायला मिळतंय, खूप शिकायला मिळतंय. आणि राजेश तो असं एक मार्गदर्शन आम्हाला म्हणजे मला घेताना असं खूप छान वाटतंय. आणि त्याचबरोबर आस्ताद काळे, स्वानंदी टिकेकर, अभिजित चव्हाण, अमोल बावडेकर, म्हणजे श्रुती पाटील, अशी एक छान टीम जुळून आली की म्हणजे सगळे एका वेवलेंथचे, क्रिएटिव्ह लेवलवर समजू शकणारे, एकमेकांसाठी सुधारणा करू शकणारे. म्हणजे आपण एक म्हणजे कोणतंही नाटक सादर करताना ते सगळे छान करत असतील तरच ते छान वाटू शकतं प्रेक्षकांना आणि तरच त्याचा पूर्ण आस्वाद मिळू शकतो. तर ती समज प्रत्येकाच्यात असणं हे खूप म्हणजे छान, ते झालं की फार बरं वाटतं, तसं इथे होतंय.
बरं. आणि हे नाटक तर आता येतच आहे, बाकी सध्या तुझं काय काय काम सुरू आहे?
नाही, मी आत्ता तरी अजून काही दुसरं करत नाहीये. एकदा हो, या नाटकावर म्हणजे शक्यतो माझं काम तसंच चालू असतं की मी एक घेतलं की एक करते आणि म्हणजे तेवढं पण कधी कधी असं म्हणतो ना आपण, ते छान चालू असेल ना तर ते काम एक पुरतं.
नाटकावर आता
म्हणजे शोधाशोध चालूच असते की अजून एक काहीतरी चांगलं घडत राहावं, पण घडलं नाही तरी असं म्हणजे हे नाही करत राहत मी. तर सिरियल किंवा असं काहीतरी, पण हे मार्गी लागल्यानंतर, कारण आता हे सुरुवातीचे दिवस आहेत जेव्हा सगळ्यांनी तारखा देणं महत्वाचं असतं, तालमीला पण आणि वेळ देणं, त्याच्यामुळे हे आता मार्गी लागल्यानंतर मग होईल.
उगीच धावायलाही तुला आवडत नसेल कामासाठी, कारण आतापर्यंत
आणि मला नाही विचारते म्हणजे असं करता येत की असं एकाच वेळेला आपण ती दोन तीन भूमिकांचा म्हणजे निदान सुरुवात तरी नाही, एक सेटल झालंय आणि दुसरं तुम्ही करायला घेतलं तर तुम्ही करू शकता असं मला वाटतं. पण दोन तीन एका वेळेला चालू करणं हे मला मला झेपतं असं वाटत नाही.
बरं, पण आतापर्यंत ज्या काही तुझ्याकडे भूमिका आल्या आतापर्यंतच्या करिअरमध्ये, तू आहेस स्वतः आनंदी, सॅटिस्फाय?
संख्येने मी सॅटिस्फाईड नाही आहे, पण भूमिकांच्या म्हणजे ज्या भूमिका आल्या त्याच्याबद्दल मी खूप समाधानी आहे आणि खूप आनंद वाटतो मला की मला खूप चांगल्या चांगल्या भूमिका करायला मिळाल्या. त्या ज्या म्हणजे थोड्याफार का जिथे जिथे पोचल्या तिथे ज्या प्रकारे त्या पोचल्या त्याचा मला खूप आनंद आहे. आणि त्याच्यातनं मला जे शिकायला मिळालं त्याच्याबद्दल मला प्रचंड आनंद आहे की मी हे करू शकले, मला हे करता आलं. आणि संख्या वाढायला हरकत नाही अजून, तर ती मेहनत घ्यावी लागेल आता अजून.
आणि तुझे त्याबद्दलचे रिझर्वेशन आहेतच ना, म्हणजे तुला खूप धावायचं नाहीये एकाच वेळी?
हो, हा, खूप धावायचं नाही म्हणजे एका वेळेला, म्हणजे आता हे नाटक आपण समजा हा माझ्या हातात ही भूमिका आली आहे, याच्या प्रयोगांना मी नीट तारखा देतीये असं माझ्या जेव्हा लक्षात येईल की हां आता ह्याच्या हे डिस्टर्ब नाही करणार मी, तेव्हा मग मी तो प्रयत्न सुरू करीन की आपण सिरियल करावी, पिक्चर करावा, असं एक म्हणजे कमी गोंधळ व्हावा, कारण जेव्हा तुमचं घर तुमच्यावर अवलंबून असतं त्यावेळेला तुम्हाला हे करावंच लागतं. एका वेळेला 4-4 भूमिका तुम्हाला कराव्याच लागतात, कारण त्याचं आर्थिक गणित असतं.
बरोबर.
पण जेव्हा ते गणित नसतं तेव्हा तुम्हाला तो एक ॲडव्हान्टेज असतो की तुम्ही तुमच्या सवडीने आणि आवडीने काम करू शकता, हो, निवडू शकता.
निवडू शकता. बरोबर.
तर देवाच्या कृपेने तसा म्हणजे तशा गरजा पण मी कमी ठेवल्यात आणि जे आहे ती जबाबदारी अगदी पूर्ण माझ्यावर नाही आहे.
बर.
त्याच्यामुळे
गरजा कमी ठेवल्यास म्हणजे काय काय गरजा तू हे केलेलं आहे त्याच्याबद्दल सांग आपल्या प्रेक्षकांना.
म्हणजे माझं असं फार हे सगळ्या गरजा पूर्ण होत आहेत.
बर.
असं नाही की मी साधी आहे किंवा असं काही नाही आहे किंवा चोचले नाही आहेत असं काही नाही आहे.
हां.
पण आपण असं म्हणतो ना की लगेच गाड्या म्हणजे
कोणत्या लक्झरी तू टाळलेल्या आहेस त्याच्याबद्दल सांग.
असं मला वाटेल की टाळल्यात असं आता फार नाही म्हणू शकत, पण तरी आपण म्हणतो ना की एखाद वर्षाने फोन बदलणं किंवा एक 2-3 वर्षात लगेच गाडी बदलणं, असे एवढे काही मला म्हणजे आवड नाही आहे अशी की म्हणजे मला असं वाटतं की मी एक चांगला जर मोबाईल घेतला तर आता मला तो टिकवायला पाहिजे.
बर. हां. हां. हं. हं, हं.
हां, मला आता तो 2-3 4 वर्ष, 3-4 वर्ष तरी मी आता ती सांभाळायला पाहिजे तो.
हं, हं. हं, हं, हं.
किंवा आता ही गाडी घेतली, मी गाडीसाठी एवढा मोठा खर्च केला आहे ना, मग मला आता तो निदान एक 7-8 वर्ष तरी ती गाडी चाललीच पाहिजे ना, असं एक कुठेतरी आई-बाबांनी, विशेषतः आईने, हां, म्हणजे ते एक आपण म्हणतो ना आपलं ते पहिल्यापासूनच मध्यमवर्गीय बजेट फ्रेंडली संस्कार असतात आपल्यावर, ते मला आवडतात पण, आणि करायचं तिथे खर्च करतो.
हं. काही हं, हं, हं. हं. संस्कार आहेत ते. हं. हं, हं. हं. हं.
किंवा मला असं वाटतं की प्रत्येक माणसाच्या खर्चाच्या गोष्टी वेगळ्या असतात, तर त्या थोड्याशा असं आता आणि मोठे होतो आपण तसा एक अवेअरनेस पण येतो ना की अरे ॲक्च्युली मला गरज नाही आहे, तर ते मग ठीक आहे.
बरोबर. हं, हं. हं, हं.
मी म्हणजे मला कारण माहिती आहे की मला मग मी जर ते केलं ना तर मग मला भरपूर काम पण करायला पाहिजे, आणि मुलगा लहान वगैरे होता त्यामुळे ते जमणारही नव्हतं.
हं, हं. हं. बरं. हं. हं.
मग ते झालंय म्हणजे आता ठीक आहे, आता करायचं आहे ते करू शकतो आपण, म्हणजे ते आपण स्वतः करू शकतो ह्याची जाणीव झाली.
बरं. ओके. बरोबर.
असं सगळं दुसऱ्यानेच द्यायला पाहिजे असं नाही आहे.
आता तुझा मुलगा केवढा आहे, काय करतोय?
आता माझा मुलगा 18 वर्षाचा, 19 वर्षाचा झाला, म्हणजे आता 12वीची परीक्षा झाली, आता त्याचं पुढचं शिक्षण सुरू होईल.
वा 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 वा. बर बर बर. बर. ओके. म्हणजे एक महत्त्वाचा टप्पा त्यांनी पूर्ण केलाय.
त्याच्यामुळे हो, हो, म्हणजे त्याला तो मी हवी असं काही नव्हतं, पण आपल्यालाच टेन्शन असतं हां की आपण हे करायला पाहिजे, आपण हे बघायला पाहिजे, असं तसं त्याचं जा जा चालू असतं.
बर. <chuckles> आपल्यालाच वाटत होतं. बर. बर. हं.
पण माझ्या मनाच्या समाधानासाठी म्हणजे काय, सध्याचा काळ असा आहे की फायदा नाही झाला तरी नुकसान कमी व्हावं ह्याच्यासाठी पालक जेवढं घरी राहू शकतात आणि मग ते साधारण एक इन्कम सोर्स कंटिन्युअस ज्याचा आहे त्याला न करता जो म्हणजे आता जसं आमचं फील्ड आहे, आपलं फील्ड आहे की तुमचं ये जा चालू असते सारखी, तर ते काही कॉन्स्टंट इन्कम असेलच असं नाही.
हो. हं. हं, हं. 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 हं, हं. हो. हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
तर त्याच्यामुळे मग आपल्याला थांबायला पाहिजे जेव्हा लागेल तेव्हा.
अगदी, अगदी. तर तुला या नाटकासाठी आणि पुढच्या तुझ्या सगळ्या करिअरसाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you so much.
Thank you. Thank you.